मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत, ज्यांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्या शिक्षक उमेदवारांसाठी आणखी एक गुड न्यूज आहे आणि त्या गुड न्यूजवर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, पुनश्च एकदा सांगतो, ज्या शिक्षक उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि नियुक्तीच्या सध्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्या शिक्षक उमेदवारांसाठी जी गुड न्यूज आहे त्या गुड न्यूजवर आपल्याला आजच्या या व्हिडिओमधनं चर्चा करायची आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आजच्या या व्हिडिओचा. प्रत्येक शिक्षक उमेदवारांना एक उत्सुकता आहे की जी काही पहिली फेरी झालेली आहे, पहिला राऊंड झालेला आहे मुलाखती विना आणि दुसरा जो झालेला आहे तो कन्व्हर्टेड राऊंड झालेला आहे. त्यानंतर सुद्धा जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका, ज्यांना आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणतो, यामध्ये अजूनही किती विद्यार्थी भरल्या जाणार आहेत त्यावर, सॉरी किती शिक्षक भरल्या जाणार आहेत त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ह्या ज्या रिक्त राहिलेल्या शिक्षकांच्या जागा आहेत ह्या कशामुळे रिक्त राहिलेल्या आहेत त्यावर सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. सोबतच आपल्याला ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत आणि त्यांनी मुलाखतीसह हा ऑप्शन घेऊन पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्या संस्थांची सुद्धा आता भरती लवकरच सुरू होणार आहे. लवकरच म्हणजे तुम्हाला माहित आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे काही एक महिन्यानंतरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या विधानसभेची जी काही आचारसंहिता आहे ती सप्टेंबरमध्ये लागणार आहे. आणि या सप्टेंबरच्या पूर्वी म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं एक मानस आहे, त्यांना जवळपास दहा हजार शिक्षकांची भरती करायची आहे. या दहा हजार शिक्षकांपैकी काही ज्या जागा आहेत त्या स्थानिक स्वराज्य शिक्षण संस्थेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही शाळा आहेत त्यामधल्या आहेत आणि काही शाळा ह्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत. अशा एकूण दहा हजार जागांची भरती आता लवकरच होणार आहे.
बघा, जेव्हा महाराष्ट्रामध्ये शिक्षकांची भरती करण्याचं ठरलं तेव्हा महाराष्ट्राचं जे काही अर्थ मंत्रालय आहे त्या अर्थ मंत्रालयाने अस्सी टक्के जागा भरण्याची परवानगी दिली आणि अस्सी टक्के जागा म्हणजे एकूण ज्या रिक्त जागा आहेत त्या एकूण शिक्षकांच्या रिक्त जागांपैकी अस्सी टक्के जागा भरण्याची परवानगी शिक्षण विभागाला अर्थ मंत्रालयाने दिलेली होती. त्यानंतर बिंदू नामावलीमुळे एन टी क प्रवर्गाचं जे काही ऑब्जेक्शन आलं होतं, बिंदू नामावलीवर एक ऑब्जेक्शन घेतलं गेलं आणि ते कोणत्या प्रवर्गाने घेतलं होतं तर एन टी क प्रवर्गाने घेतलं होतं. आणि ह्या ऑब्जेक्ट ऑब्जेक्शन जे घेतलं होतं या ऑब्जेक्शनवर त्या ऑब्जेक्शनची तपासणी करण्यासाठी जवळपास दहा टक्के जागा ह्या रिझर्व्ह ठेवण्यात आल्या होत्या. म्हणजे अस्सी टक्क्यापैकी दहा टक्के जागा एन टी क प्रवर्गाने बिंदू नामावलीवर ऑब्जेक्शन घेतल्यामुळे राखून ठेवण्यात आल्या होत्या. म्हणजेच एकूण जे भरती जागांची जी काही समजा शिक्षकांच्या एकूण जागांची जी काही भरती करण्यात आलेली आहे ती सत्तर टक्केच करण्यात आलेली आहे. दहा टक्के जागा त्यामधल्या रिझर्व्ह होत्या. कशामुळे रिझर्व्ह होत्या तर एन टी क प्रवर्गाने बिंदू नामावलीवर ऑब्जेक्शन घेतल्यामुळे. आणि आता ते जे ऑब्जेक्शन आहे ते पूर्णपणे शासन स्तरावर दूर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या दहा टक्के जागा रिक्त राहिलेल्या आहेत म्हणजे सत्तर टक्क्यांचीच जागा, कारण अस्सी टक्के एकूण जागेच्या अस्सी टक्के जागेची मान्यता अर्थ मंत्रालयानं दिली होती, त्यापैकी सत्तर टक्के जागा भरण्यात आल्या होत्या, दहा टक्के जागा ह्या रिझर्व्ह ठेवण्यात आल्या होत्या. कशामुळे? तर मी सांगितलं एन टी क प्रवर्गाच्या बिंदू नामावलीवरील आक्षेपामुळे त्या रिझर्व्ह ठेवण्यात आल्या होत्या. आता हा जो आक्षेप त्यांनी घेतला होता एन टी क प्रवर्गाने तो पूर्णपणे दूर झालेला आहे, त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने ह्या दहा टक्के जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, लक्षात घ्या, याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकेच्या शाळा येतात आणि नगर परिषदच्या सुद्धा शाळा येतात. आणि ह्या ज्या दहा टक्के जागा यांनी राखून ठेवल्या होत्या, एकूण जे काही रिक्त पद होते त्या रिक्त पदाच्या दहा टक्के जागा म्हणजे ह्या जवळपास साडेचार हजार जागा येतात शिक्षकांच्या रिक्त पदांच्या. आणि ह्या शिक्षकांच्या रिक्त पदांच्या साडेचार हजार जागा भरण्यासाठी शिक्षण आयुक्त, माननीय शिक्षण आयुक्त यांनी ग्राम विकास मंत्रालयाकडे आता प्रस्ताव सादर केलेला आहे.
आणि या प्रस्तावाला ताबडतोब मान्य मान्यता मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रस्तावाला जर एकदा का मान्यता मिळाली तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखती विना पुनश्च साडेचार हजार जागांची आता भरती होणार आहे. मित्र, लक्षात घ्या, पुन्हा एक फेज आता येणार आहे, पण तो पुन्हा साडेचार हजार जागांचा येणार आहे. ह्या साडेचार हजार जागा कशामुळे रिक्त राहिल्या होत्या? तर एन टी क प्रवर्गाच्या बिंदू नामावलीवरील आक्षेपामुळे ह्या रिक्त राहिल्या होत्या आणि तो आक्षेप दूर झालेला आहे. दूर झाल्यामुळे दहा टक्के राखून ठेवलेल्या जागा म्हणजे साडेचार हजार शिक्षकांच्या जागा आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सप्टेंबरच्या पूर्वी भरण्यात येणार आहे. आणि ह्या ज्या सर्व जागा आहेत त्या मुलाखती विना आहेत, हे लक्षात घ्या. ज्याला मुलाखत नाही, निवड यादी लागली, निवड यादी लागल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये ओके असेल तर डायरेक्ट तुम्हाला नियुक्ती पत्र मिळते. म्हणून आपले जे शिक्षक उमेदवार पवित्र पोर्टल मार्फत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. दोन नंबर मित्र, दोन नंबरची म्हणजे जवळपास मी अगोदरच तुम्हाला आता सांगितलं की जवळपास दहा हजार शिक्षकांच्या जागा आता भरण्यात येणार आहे. साडेचार हजार मी तुम्हाला सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मुलाखती विना ज्या दहा टक्के जागा एन टी प्रवर्गाच्या आक्षेपामुळे राखून ठेवल्या होत्या त्या आता भरण्यासाठी ग्राम विकास मंत्रालयाकडे शिक्षण आयुक्त कार्यालयाने प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो प्रस्तावाला आता लवकरच मंजुरात मिळणार आहे आणि ती एकदा मंजुरात मिळाली की त्याची निवड यादी पवित्र पोर्टलवर येणार आहे. आणि हे सर्व कार्य त्यांना आचारसंहिता, विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी करायचं आहे. नंबर दोन, नंबर दोन याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं की आता ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शाळा आहेत त्या खाजगी अनुदान प्राप्त शाळांनी त्यांच्या ज्या काही पोस्ट आहेत त्याची जी जाहिरात आहे ती जाहिरात पवित्र पोर्टलवर अपलोड केलेली आहे आणि अशा जवळपास साडेपाच हजार जागा याची टोटल येते. ह्या साडेपाच हजार जागा मुलाखतीसह ज्यांनी ऑप्शन किंवा प्राधान्यक्रम दिलेला आहे ज्या शिक्षक उमेदवारांनी अनुदान प्राप्त शाळेसाठी, त्या सुद्धा आता सप्टेंबरच्या पूर्वीच भरण्यात येणार आहे.
त्यामध्ये फक्त एक थोडीशी आता सध्या एक शासन स्तरावर असं आहे की त्याची एक एस ओ पी म्हणजे मुलाखतीसाठी जे शासनाने तीस गुण ठरवलेले आहेत, हे तीस गुण शिक्षक उमेदवार जेव्हा मुलाखतीसाठी जाणार आहेत, एका पोस्टसाठी दहा, दहा पैकी संबंधित शिक्षण संस्थेला एकाची निवड करायची आहे आणि ते तीस गुणावर करायची आहे. मग या तीस गुणांचं जे वाटप आहे ते वस्तुनिष्ठ व्हावं, हे लक्षात घ्या, शब्द फार महत्वाचा आहे, व्यक्तिनिष्ठ नाही, वस्तुनिष्ठ व्हावं. यासाठी शासन स्तरावर एक एस ओ पी तयार करण्यात आलेली आहे आणि ती एसओपी, एसओपी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस असं आपण त्याला म्हणू. या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेसचा वापर करूनच संबंधित शिक्षण संस्थेला तीस गुणांची विभागणी करण्यात येणार आहे. या स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये आता ती तर सध्या शासन स्तरावर आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीला त्यांनी महत्व दिलेलं आहे त्या बाबतीत आपल्याला थोडीफार जी काही कल्पना मिळ आहे, म्हणजे जी काही शासन स्तरावरून थोडीशी माहिती मिळाली आहे त्यामध्ये कुठले महत्वाचे मुद्दे आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये एकतर तुमचं पर्सनल इंटरव्ह्यू याला गुण दिलेले आहेत, त्याच्यानंतर तुमचं अध्यापन म्हणजे तुम्हाला वर्गावर जाऊन पाठ घ्यावा लागेल त्याला सुद्धा मार्क्स दिलेले आहेत. त्यानंतर आणखी एक त्यांनी याच्यात एक इन ॲडिशन मुद्दा आहे तो म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स. या डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही जी डिग्री घेतलेली आहे ती फर्स्ट क्लासमध्ये आहे, सेकंड क्लासमध्ये आहे, थर्ड क्लासमध्ये आहे, याच्यानुसार सुद्धा मार्काचा आता डिवायडेशन होईल असं थोडंसं सांगण्यात येत आहे. जेव्हा ती एस ओ पी समोर येईल तेव्हा याच्यामधलं खरं खोटं आपल्याला समजेल. त्यानंतर पुन्हा काही शिक्षक उमेदवारांकडे जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल, अनुभवाचा अनुभव असेल त्यांना शिकवण्याचा, तर त्याला सुद्धा या तीस गुणांपैकी गुण देण्यात येतील. म्हणजे जरीही शिक्षण संस्था मुलाखत घेत असेल आणि मुलाखतीचे मार्क्स देणं हे शिक्षण संस्थेचं जे काही विश्वस्त मंडळ आहे त्यांच्यावर अवलंबून असेल, तरीही ते पारदर्शकपणे त्या शिक्षकाची निवड व्हावी यासाठी ही एस ओ पी तयार करण्यात आलेली आहे. आणि या ही जी एस ओ पी आहे ज्याला आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस म्हणतो, ही सध्या शासन स्तरावर मान्यतेच्या अंतिम टप्प्यात आहे.
हे लक्षात घ्या. आता म्हणजे शिक्षण विभागाला प्रत्येक गोष्टीची मान्यता ही संबंधित विभागाकडून घ्यावी लागते आणि ती आता शासन स्तरावर मान्यतेच्या अंतिम टप्प्यात असल्यामुळे त्याला लवकरच मान्यता मिळणार आहे. आणि ही मान्यता मिळाल्यानंतर खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवण्यात येणार आहेत आणि त्याची निवड यादी सुद्धा लवकरच लागणार आहे. आणि या शिक्षक पदांची जी काही संख्या आहे ती जवळपास मित्र हो साडेपाच हजार आहे. म्हणजे साडेपाच हजार हे कुठले, तर खाजगी अनुदान प्राप्त मध्ये मुलाखतीसह भरण्यात येणारे शिक्षकांची संख्या प्लस दहा टक्के एन टी प्रवर्गा एन टी क प्रवर्गाच्या ऑब्जेक्शनमुळे राखून ठेवलेल्या जागा त्या येतात जवळपास साडेचार, म्हणजे साडेपाच आणि साडेचार अशा जवळपास दहा हजार जागांची जी काही म्हणजे ही आहे निवड यादी आहे ती आता लवकरच ही जी सप्टेंबर मध्ये जी आचारसंहिता लागणार आहे विधानसभेची त्या अगोदर ही शिक्षक भरती करण्याचा शिक्षण विभागाचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून शासन स्तरावर त्यांनी पावलं सुद्धा उचललेले आहेत. म्हणजेच साडेचार हजाराची मान्यता त्यांना ग्रामविकास मंत्रालयाकडनं घ्यावं लागते आणि एसओपी ची मान्यता हे शासन स्तरावरून घ्यावं लागते. जे शिक्षण विभागानं पाठवलेली एसओपी आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस, हे शिक्षक उमेदवारांच्या हिताची आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जेणेकरून ही जी मुलाखत आहे ही मुलाखत वस्तुनिष्ठ व्हायला पाहिजे, पारदर्शकपणे व्हायला पाहिजे, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची धांदली होऊ नये. त्यासाठी जितकं त्यांना याच्यामध्ये पारदर्शकपणा आणता येईल तेवढं आणण्याचं काम शासन स्तरावरून सध्या सुरू आहे मित्र हो. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. तर अशा लवकरच जे काही आपले शिक्षक उमेदवार सध्या पवित्र पोर्टलवर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही एक गुड न्यूज आहे. लवकरच आता पुनश्च साडेचार हजार स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पुनश्च एकदा सांगतो, कारण आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी, आणि जवळपास साडेपाच हजार खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेच्या जागा आता भरण्यात येणार आहेत आणि त्या सप्टेंबर पूर्वीच भरल्या जाणार आहेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जरूर याला आपण लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या आपण शिक्षक भरतीवर जी काही आपल्याला थोडी माहिती मिळते त्या माहितीच्या आधारावर आधारावर आपण एक ही व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करतोय, बाकी काही नाही. तर ठीक आहे, आजच्या या चर्चेला मी आता पूर्ण विराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.